नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया पेण नगरपालिका प्रभाग क्रमांक 6. नगरपालिका प्रभाग क्रमांक 6चा विचार करता या प्रभागामध्ये 6 अ सर्वसाधारण महिला, 6 ब अनुसूचित जाती सर्वसाधारण असे आरक्षण आहे. यामध्ये बुद्धनगर, रोहिदास नगर, फणसडोंगरी, सनसिटी, पेण खोपोली रोड, नवीन वसाहत, प्रायव्हेट हायस्कूल आदी भागांचा समावेश आहे. बुद्धनगर मध्ये मोठ्या प्रमाणात नवबौद्धांचा प्रमाण 95% आहे. रोहिदास नगर मध्ये चर्मकार बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यातच या प्रभागामध्ये आरक्षणामध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारणसाठी जागा राखीव असल्याने या विभागातून पांडुरंग जाधव, आनंद जाधव, जनार्दन जाधव, भरत साळवी, संदीप सुर्वे, गुरु सुर्वे, छाया काईनकर आदी संभाव्य उमेदवार हे आरक्षित 6 ब मधून असतील. तर सर्वसाधारण महिलांचा विचार करता भारती आंद्रे, अरुणा पाटील, अश्विनी कडू, नलिनी पवार, निलिमा गुरव, सौ सुमित पवार, सौ वैशाली अजय क्षीरसागर आदींपैकी आपल्याला पाहायला मिळतील. 6 प्रभाग हा जरी अनुसूचित जातीसाठी राखीव असला तरी यामध्ये सर्वसाधारण महिलाही 6 अ मध्ये आरक्षित असल्याने आरक्षणाच्या नावेत या महिलांना बसावे लागेल आणि निवडणूक बौद्धनगर आणि रोहिदास नगर यांच्या मतांवर जय पराजयाचा फैसला होणार आहे. कारण फणसडोंगरी आणि प्रायव्हेट हायस्कूलचा भाग यामध्ये देखील कष्टकरी कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने मतांवर लक्ष्मी दर्शनाचा प्रभाव पडू शकेल. या प्रभागात भाजप आणि राष्ट्रवादी एकत्र आल्यास इतर कुणाचीही डाळ शिजणे कठीणच, कारण पांडुरंग जाधव यांच्यासारख्या 3 निवडणुकींचा दांडगा अनुभव असणारी व्यक्ती ही या आघाडीत असणार आहे. त्यामुळे त्यांच्या अनुभवाचा फायदा नक्कीच भाजप राष्ट्रवादीला होईल. परंतु एक गोष्ट विसरता कामा नये की बुद्धनगर या भागावर धारकर कुटुंबियांचे अनंत उपकार आहेत. त्या उपकाराला जर बुद्धनगरची लोक जागली तर मात्र काटेकी टक्कर या प्रभागात पाहायला मिळणार एवढे नक्की. तर अशाच अनेक प्रभागांचा प्राथमिक अंदाज पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.